काय सांगितलं?
माननीय आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी आज पुणे शहर या ठिकाणी संकल्प मंगळवार एक बैठक घेतली. या बैठकीला राज्यातले ब्याऐंशी उमेदवार होते. ब्याऐंशी उमेदवार होते, तसेच त्या त्या मतदारसंघाचे जिल्हाध्यक्ष होते. शहरात असेल तर तिथला उमेदवार व तिथला विभागाध्यक्ष अशी मंडळी या ठिकाणी सर्व उपस्थित होती आणि सगळ्यांना निवडणुकी संदर्भात विचारणा केली की बाबा निवडणूक कशी झाली, काय वाटतं, काय नाही, या सगळ्या संदर्भात या ठिकाणी चर्चा झाली. आणि या चर्चेतनं असं निष्पन्न झालं की बऱ्याच उमेदवारांनी तिथे जिथं राहतात तिथं त्या त्या यादीत त्यांचं नाव आहे, त्या यादीत त्यांना कमी मतं मिळालेली आहेत. काय काय मंडळी तर आमचे असे आहेत की आमचे जे माजी आमदार आहेत राजू पाटील, ते त्या गावात राहतात, अख्खं गाव त्यांचं आहे, अकराशे मताचं गाव आहे आणि त्या गावामध्ये त्यांना एक सुद्धा मत मिळालं नाही. अशा अनेक उदाहरणं आहेत. उदाहरणार्थ पुणे शहरामध्ये हडपसर मतदारसंघामध्ये साईनाथ बाबरांनी त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेऊन लगेच रिकाउंटिंग साठी दिलं तर पाच मशीन या रिकाउंटिंग काउंट होत असतात. पाच मशीन इथं रिकाउंट होत असतात. त्या पाच मशीन रिकाउंट झाल्या, त्या काउंटिंग मध्ये राष्ट्रवादी यांनी मागितलं होती रिकाउंटिंग, परंतु साईनाथ बाबरांना पाच मध्ये हजार मतं जास्त मिळाली आणि राष्ट्रवादीचे जे उमेदवार होते त्यांना सहाशे मतं जास्त मिळाली. याचा अर्थ पाच मागितल्यानंतर एवढं होतं तर बाकी नंतर काय होईल? हा सगळा ट्रेंड हा वेगळा वेगळा आहे. बॅलेट पेपरच्या ज्यावेळेस पोस्टल वोटर चालू झाल्या तर पोस्टल वोटरचा फ्लो दिसत होता की महाविकास आघाडीला हे मिळेल, पण ज्यावेळेस ईव्हीएम मशीन सुरुवात झाली मतदान मोजायला त्यावेळेस सगळे निकाल वेगवेगळे लागायला लागले. अशा अनेक शंका आमच्या सगळ्या उमेदवारांनी त्या ठिकाणी सांगितल्या, काय काय त्यांचे अनुभव सांगितले, कशा प्रकारच्या निवडणुका झाल्या त्या सांगितल्या. सगळं आदरणीय राजसाहेबांनी या ठिकाणी सगळ्यांकडनं वन टू वन करून ऐकून घेतलंय. त्यानंतर आता पक्ष ठरवेल काय करायचं, परंतु महाराष्ट्र निर्माण सेना भविष्यात भविष्य काळात येणाऱ्या सगळ्या निवडणुका परत लढायसाठी सज्ज होणार आहे. आणि यासाठी संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, सगळ्या संघटनेच्या प्रमुख नेत्यांना सगळ्यांना काही सूचना साहेबांनी केल्या आहेत की भविष्य काळात आपल्याला पक्षात कशा प्रकारे सगळं काम करायचंय. त्यामुळे या ठिकाणी आज ही बैठक अतिशय महत्वाची, अतिशय चांगली बैठक झाली आणि सगळ्या उमेदवारांनी त्यांच्या भावना या ठिकाणी प्रकट केल्या.
निर्णय काय झाला नेमका आता ईव्हीएम विरोधात काय केलं किंवा काय?
बघा, ईव्हीएम निर्णय करायचा तर ईव्हीएम वर आपल्याला पुरावे लागणार आहेत. त्यांनी बऱ्याच लोकांना विचारलं की पहिल्या आपल्याला पहिल्या दोन तासात काही ऑब्जेक्शन घ्यावं लागतं आणि पाच मशीन ते चेक करतात. तर आमच्याकडे काही ठराविक लोकांनीच केलं, उदाहरणार्थ साईनाथ ते तयार केलं, तर काही पुरावे लागतात, ते पुरावे घ्यायचं काम चाललंय आणि इतर बरेच सगळेच पक्ष त्यामध्ये गेलेले आहेत, हे केले. दोन हजार चौदा पासून आदरणीय राजसाहेबांनी याच्या विरोधात बोलायला सुरुवात केली, परंतु कुठल्या पक्षाबरोबर आले नाहीत. प्रत्येकाला आता फटके बसल्यामुळं सगळे एकत्र आले. तर बघूया ना, ते सगळे एकत्र आले त्यात काय होतं त्यात बघूया, जसे पुरावे मिळतील जसे होईल त्यात ईव्हीएम मशीनवर आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
नाही, साहेबांनी आता याच्यामध्ये काय भूमिका घेतली आहे का ईव्हीएम विरोधात
मनसेची भूमिका काय असेल ईव्हीएम संदर्भात?
नाही, ईव्हीएम वरची भूमिका म्हणजे ह्या निवडणुका शंभर टक्के बघा तुम्ही नागरिकांमध्ये अतिशय उत्साहच नाही.
न्यायालयात?
म्हणजे ज्या प्रकारे दोनशे सदतीसच्या पुढेही लोक निवडून आलेत त्याला अजिबात उत्साह नाही. याचा अर्थ काय? या सगळ्या मनसेचा निर्णय असा राहील, असा आहे पुढे भविष्यात की भविष्यात येणाऱ्या आम्ही निवडणुका तर लढणार आहोतच, परंतु हे करत असताना आमचं संघटन बाधक सुद्धा होणार आहे आणि ह्या मशीनच्या विरोधात जे जे पक्ष आहेत, जे जे आम्हाला करता येईल ते सगळं आम्ही करायला तयार आहोत.
म्हणजे भाजपच्या विरोधात तुम्हाला लढावं लागणार आहे.
महाविकास आघाडीची युती असताना त्यांच्यासोबत आता मनसे एकत्र येऊन हा लढा उभा करणार आहे.
नाही नाही, मनसे ते एकत्र यायचा विषय नाहीये. प्रत्येक जण प्रत्येकाच्या हिशोबाने करतोय. इथून मागे मनसेने याचा आवाज उठवला, कुणी बरोबर आलं नाही. आता ते सगळे एकत्र यायला लागले तर आम्ही आमच्या
पण आता तुम्ही एकटे तर जाणार आहात का ईव्हीएमच्या विरोधात?
हा
ईव्हीएमच्या विरोधात मनसे तरी आता एकटे जाणार का? म्हणजे महाविकास आघाडी स्वतः जाणार?
जसे पुरावे आमच्याकडे आले, सगळे पुरावे, आता एक पुरावा आमच्याकडे आहे, अजून दहावीस आता काही उमेदवारांशी बोलणं आले, तसे उमेदवार ते पुरावे देतील आणि ते पुरावे घेण्यानंतर आम्ही त्या विरोधात जाऊ.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक स्वबळावर लढणार किंवा काय त्याच्याबाबत चर्चा झाली?
नाही, अजून ना अजून संघटना आज फक्त या सगळ्या उमेदवारांना भेटणंच होतं. त्या सगळ्या उमेदवारांच्या भेटून त्यांच्या प्रतिक्रिया घेणं गरजेचं होतं की पक्षासंदर्भात आपण कुठे कमी पडलो का, आपण निवडणूक व्यवस्थित लढलो का नाही, तुम्ही सगळ्यांनी काम केलं का नाही, सगळं व्यवस्थित झालं का नाही. सगळ्यांनी व्यवस्थित करत असताना सुद्धा असे अनपेक्षित निकाल या ठिकाणी आले, ते सगळे साहेबांनी ऐकून घेतले आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावर पुढे निर्णय करावा लागेल.
आता पक्ष मान्यता धोक्यात आलेली एक उमेदवार न आल्यामुळं त्या संदर्भात काही चर्चा झाली?
काय साहेब? नाही, त्या संदर्भात काही चर्चा झाली नाही, तसं काही होणार नाहीये, त्यातून काही चर्चा झालेली नाही त्या संदर्भात. तर भविष्यात चर्चा झाली की तुम्हाला कळवू.
भाजप सोबत सत्तेत सहभागी होणार का त्यांनी ऑफर दिली?
हे सगळे निर्णय या वर्ष आत्ताचा आजचा आजची बैठक ही फक्त जे उमेदवार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं लढले, सक्षमतेने लढले आणि ते शेवटपर्यंत पक्षाबरोबर आहेत आणि त्या सगळ्यांना भेटणं गरजेचं होतं. निवडणूक कशी लढली, काय झालं निवडणूक, हे ऐकून घ्यायला आज मी रास्ता या ठिकाणी आलो.
परत काय बैठक वगैरे होणार?
होईल एवढ्या आठवड्यात परत एकदा याच्यावर काही निर्णय करायचा तर बैठक होईल.
आगामी अ, निवडणुका आहेत, त्याच्या अनुषंगाने काय संघटनात्मक बदल होणार आहेत का मनसेमध्ये?
नाही, त्याच्यावर काही चर्चा झालेली नाही आता, काय बदल होईल त्याच्यावर काही चर्चा झाली नाही. पण भविष्यात पक्षवाढीसाठी आणि नवीन नवीन लोक हे करायचे असतात त्यात काही ते आणि प्रोसेस ही वर्षोवर्ष चालू असते. पक्षाची प्रोसेस ही नेहमीच पदाधिकारी बदलणं, वरिष्ठ त्यांना वर्षपद देणं, दुसऱ्यांना घेणं, ही पक्षात वर्षोवर्ष चालणारी प्रोसेस असते. ते भविष्यात येणाऱ्या महानगरपालिका निवडणूक असतील, ग्रामपंचायत निवडणूक असतील, पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद असू दे, या निवडणुकीच्या हिशोबाने त्या त्या पद्धतीने निर्णय घेतले.
तुम्ही ईव्हीएम विरोधात लढा उभा करणार एवढं मात्र नक्की.
ईव्हीएम विरोधात म्हणजे थेट भाजपच्या
आम्हाला पुरावे अर्धवट आता आता थोडे पुरावे आमच्याकडे आहेत, अजून पुरावे सगळे देतील, सगळे पुरावे भक्कम आले तर आम्ही शंभर टक्के यांच्यावर बोलू.
साहेबांनी तसं स्टँड घेतलाय का ईव्हीएम ज्याची भूमिका आधी होती दोन हजार
ईव्हीएम विरोधात साहेबांनी.
जोपर्यंत जो बघा, दोन हजार चौदाला आम्ही खूप केलं, कोणी बरोबर आलं नाही.
चौदा साली,
तर करूया ना यांना बी, यांना बी करूया. आमची वेळ आली तर आम्ही शंभर टक्के करणार आहोत.
तुमचे पण उमेदवार मोठ्या प्रमाणात पराभूत झाले.
बरोबर आहे, बरोबर आहे, पण आम्ही ते पुरावे आता घेतोय. आता सुरुवात कर- हे बघा, हे काय लगेच रॉकेट सायन्स आहे. आज तुम्ही कोर्टात टाकलं, उद्या निर्णय होईल. हे चालवणार बराच दिवस, हे सगळं बराच दिवस चालवणार. त्यामुळे आज कोर्टात नाही गेलं उद्या तुला जाता येणार असं नाहीये, दोन दिवसांनी सुद्धा जाता येईल. परंतु हे करत असताना आपल्याकडे भक्कम पुरावे असावेत. आपले जे उमेदवार लढलेत त्या उमेदवारांचा काय अनुभव आहे, त्यांच्याकडे काय इनपुट मिळतंय, हे सगळे घेऊनच आपल्याला या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. म्हणून आपण ही बैठक आता व्यवस्थित
मुद्दा तोच आहे. राष्ट्रवादी जसे पुरावे गोळा करायला सांगितले त्याचे उमेदवार, तसं तुम्ही करणार की नाही?
अपेक्षा सुरू आहे, चालू आहे बरोबर.
महायुतीला तुमचा लोकसभेला पाठिंबा होता, त्याच्यामध्ये तुम्ही निवडणूक लढला. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे आहेत. काही युती आघाडीचा काही विचार करणार कार्यकर्त्यांच्या मनात?
आता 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 त्या संदर्भात कुठली चर्चा नाही, काय नाही.